हॅलो एव्हरीवन, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज मी बनवणार आहे ब्रेकफास्टसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी किंवा कधी-कधी घरच्या घरीच मस्त छोटीशी पार्टी करावी असं वाटलं तर बनवण्यासाठी vegetable sandwich. सगळ्यात आधी आपण ही अशी sandwich साठी लागणारी ग्रीन चटणी बनवून घेऊया. चटणी बनवण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी पुदिन्याची पानं टाकली आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि दोन ते तीन मिरच्या कट करून टाकायच्या आहेत. अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे आणि चवीसाठी मीठ टाकायचं आहे. आता चटणीच्या बाइंडिंगसाठी आपण त्याच्यामध्ये एकतर दोन ते तीन चमचे डाळ टाकू शकतो किंवा ब्रेडचा जो पार्ट असतो, जो आपण sandwich बनवण्यासाठी यूज करत नाही, त्याचे तुकडे करून टाकू शकतो. हे सगळं बारीक करून घ्यायचं आणि चटणी पातळ व्हावी त्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. आपली मस्त अशी sandwich ची चटणी तयार आहे आणि ती मी एका वाटीमध्ये काढून घेतली आहे. sandwich बनवण्यासाठी मी घेतलं आहे किसलेलं गाजर आणि बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोच्या आतमधला बियांचा पार्ट मी काढून टाकलेला आहे आणि बाकीचा टोमॅटो कट करून घेतला आहे. अर्धी वाटी स्वीटकॉर्न मी थोडे शिजवून घेतलेले आहेत. बारीक चिरलेला कोबी घेतला आहे आणि एकदम बारीक चिरलेली शिमला मिरची आणि कांदा घेतलेला आहे. आणि एवढ्या सगळ्या भाज्या वापरून अतिशय मस्त आणि कलरफुल असं sandwich आपण बनवणार आहोत. आता एक बाउल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये या सगळ्या भाज्या ट्रान्सफर करून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकणार आहे आणि एक चमचा आपल्याला मिक्स हर्ब टाकायचे आहेत. हे मिक्स हर्ब्स अवेलेबल असेल तर टाकू शकता, नसेल तर स्किप केलं तरी चालेल. आता याच्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे मेयोनीज टाकून घ्यायचं आहे आणि हे देखील अवेलेबल असेल तर टाका, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. आता एक चमचा आपल्याला टोमॅटो सॉस टाकायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
sandwich थोडंसं तिखट होण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकायचे आहेत, पण चिली फ्लेक्स विकत आणायची गरज नाही. घरात लाल मिरची असती तीच कट करून किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून टाकली तरी चालेल. आपलं sandwich चं फिलिंग तयार आहे. आता आपण sandwich बनवायला घेऊया. मी दोन ब्रेड घेतलेले आहेत आणि त्याला आता आपण बटर लावून घेऊयात. आता आपण जी ग्रीन चटणी बनवलेली आहे ती देखील एका ब्रेडला लावून घेऊयात. ग्रीन चटणी लावून झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला सगळ्या भाज्यांचं फिलिंग ठेवायचं आहे. आता मी त्याच्यावरती चीज स्लाइस ठेवत आहे. त्याऐवजी तुम्ही चीज ग्रेट करून पण टाकू शकता किंवा चीज आवडत नसेल तर स्किपही करू शकता. आता त्याच्यावरती दुसरं ब्रेड ठेवायचं आहे आणि त्याला आपल्याला अगदी कडेपर्यंत व्यवस्थित बटर लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं sandwich कडेपर्यंत मस्त क्रिस्पी होईल. अशा प्रकारे मी चार सँडविचेस बनवून घेतलेले आहेत आणि आता हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा बटर टाकायचा आहे. बटर सगळ्या पॅनला लावून घ्यायचं आहे आणि बटर वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला sandwich ठेवायचं आहे. sandwich खालच्या साईडनी क्रिस्पी झालेलं आहे असं वाटलं की ते पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडनी देखील छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं.
Sandwich दोन्ही साईडनी छान क्रिस्पी भाजलेला आहे. ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. प्लेटमध्ये sandwich मी थोडेसे कुरकुरे आणि थोडेसे चिप्स सर्व केलेले आहेत. आता या sandwich वरती अजून मी थोडंसं चीज ग्रेट करून घेत आहे. sandwich उलथण्याने किंवा चाकूने मधून कट करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपलं मस्त चीजी sandwich रेडी आहे. आता त्याच्यावरती टोमॅटो सॉस टाकायचा आणि डन. हे अशा प्रकारचं sandwich लहान मुलांना तर आवडतं, पण मोठ्यांना देखील खूप आवडेल. तुम्हाला हे मी बनवलेलं sandwich कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.